नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पाटील कावटूल्सतर्फे तुम्हाला एक आणखीन एक मशीन घेऊन आलेलो आहे जे गायांसाठी खूप उपयुक्त आहे, जनावरांसाठी, जेणेकरून जनावरांना जसं गा खाज येते, गोचीड लागतं किंवा काही लागतं, त्याची स्वच्छता आपल्याला हाताने करावं लागते. त्याच्यामुळे मा शेतकऱ्यांना खूप वेळ वाया जातो, त्रास होतो किंवा एखाद्या डॉक्टरला बोलवून आणावं लागतं स्वच्छता करण्यासाठी. त्यासाठी एक उपयुक्त आहे हे एक मशीन आहे जे आपल्या गोठ्यामध्ये एका नाईंटी डिग्रीच्या सेल्सिअसमध्ये ते लावावं लागतं. नाईंटी डिग्री सेल्सिअस म्हणजे असं वरतून वरती एक असं लावून पेंडुलम पेंडुलम टाईप याला असं लटकावं लागतं. याला ही मोटर देण्यात आलेली आहे एक एच पीची, ज्याच्यामध्ये तुम्ही सिंग याच्यामध्ये पण हे करू शकतात, सिंगल फेजवर सुद्धा चालू शकतात. जेणेकरून शेतकरी हे मशीन असं ल लावलं की याला एक सेन्सर देण्यात आलेला आहे. जशी गाय जवळ येते त्या सेन्सरनुसार हे फिरायला लागतं. गाईच्या चारी बाजूनी फिरवण्यात येतं. याच्यामध्ये गाईचं गोचीड, गायची जी घाण असते, जे सगळं जे असतं ते साफ करण्यात येतं. तसं आपण शेतकरी जसं जनावरावरून हात आणि प्रेमाने फिरवतो त्या टाईप हे त्या पद्धतीने हे पण फिरवण्यात येतं. याच्याने श याच्याने गायींना काही त्रास होत नाही, काही नाही, उलटं गायींना स्वच्छता होते, गायींची व्यवस्थितरित्या साफ केलं जातं जेणेकरून. आणि याच्यामध्ये जे दिलेले आहेत रेषेच ते फायबरचे, जेणेकरून गायींच्या त्वचेला काही इजा न होता व्यवस्थितरित्या ते साफ करण्यात येतं. त्याच्यामुळे धूळ, माती जे कण असतं किंवा गोचीड असतं ते सगळं काढण्यात येतं. या मशीनचाच उपयोग प शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. फक्त एक आहे की हे मशीन ज्यावेळेस लावतो त्यावेळेस हे चालू ठेवावं लागतं कंटिन्यू, कारण की गाय जवळ आली की हे आप स्वतः सेन्सरने आपोआप चालू होऊन जातं. यासाठी जर तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल किंवा काही करायचं असेल तर त्यासाठी अधिक संपर्कासाठी आमच्या खालील वेबसाईटवरती कावटूल्स डॉट इन, आमचं जे आहे ॲमेझॉन डॉट इन, प्लस आमचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे seven three eight five eight nine eight nine double five, यावर संपर्क साधून आपण ऑर्डर देऊ शकता. शेतकऱ्यांना ही ऑर्डर दे दिल्यानंतरून त्यांना घरपोच डिलिव्हरी मिळेल. याची वॉरंटी आहे दोन वर्षाची, याची वॉरंटी गॅरंटी दोन वर्षाची आहे. जेणेकरून काही जरी झालं याच्याबद्दल सर्व्हिसिंगबद्दल काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला त्याची सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यात येईल. दिवस चोवीस तासामध्ये कधीही कॉल करा तुम्ही, मशीनला काही जरी झाला प्रॉब्लेम तर तुमच्या दुसऱ्या दिवशी माणूस तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्यात येईल. धन्यवाद.